नदीत बुडत असलेल्या दोन मुलींना वाचवण्यासाठी मारली उडी, तिघांचाही बुडून दुर्दैवी मृत्यू. उमरखेड येथे पैनगंगा नदीच्या पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलींना वाचवण्यासाठी गेलेल्या मुलासह या तिघांचाही पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजताच्या दरम्यान घडली आहे. अवंतिका राहुल पाटील वय चौदा वर्ष, चेतन देवानंद काळबांडे वय सोळा वर्ष, दोघेही राहणार सावळेश्वर, तालुका उमरखेड. तसेच कावेरी गौतम मुनेश्वर राहणार बाबळी, तालुका हदगाव अशी मृतांची नावे आहे. सविस्तर बातमी अशी की सावळेश्वर येथे मामाच्या घरी आलेली कावेरी व तिची मैत्रीण अवंतिका या दोघी गावाजवळून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर धुणे धुण्यासाठी गेल्या होत्या. धुणे आटोपल्यानंतर या दोघीही आंघोळीसाठी पाण्यात उतरल्या. पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघी खोल पाण्यात बुडू लागल्या. त्यांनी मदतीसाठी आरडाओरड सुरू केली. त्यांची आरडाओरड ऐकू आल्याने त्याच ठिकाणी बाजूला असलेले चेतन देवानंद काळबांडे आणि शुभम सिद्धार्थ काळबांडे वय बावीस वर्ष, राहणार सावळेश्वर हे दोघे मदतीसाठी धावले. या दोघांनीही नदीपात्रात उडी मारली. घाबरलेल्या कावेरी आणि अवंतिकाने दोघींना वाचवण्यासाठी आलेल्या चेतनला घट्ट पकडून ठेवले. त्यामुळे या तिघांचाही नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती कळताच गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली. शुभमला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आले. चौघांनाही नदीतून बाहेर काढून ढाणकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. डॉक्टरांनी कावेरी, अवंतिका आणि चेतन यांना मृत घोषित केले. शुभम याच्यावर प्राथमिक उपचार करून तातडीने त्यास यवतमाळ येथे हलविण्यात आले. या घटनेमुळे सावळेश्वर गावावर शोककळा पसरली आहे.